अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. या कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी बातमी एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस. दुसरीसुद्धा आपण बातमी पाहणार आहोत. सरकारच्या नव्या आदेशामुळे महाराष्ट्रातील ह्या सात हजार शिक्षकांच्या नोकऱ्या धोक्यात. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. मुंबई महापालिका शाळात अतिरिक्त शिक्षक समायोजन. मुंबई महानगरपालिका शाळांमध्ये रिक्त जागावर अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्याबाबत गेल्या अनेक वर्षांपासून शिक्षक वर्ग आणि संघटनांकडून सातत्याने मागणी केली जात होती. मात्र प्रशासकीय टाळाटाळ, प्रक्रियेतील विलंब आणि वेतन थांबवण्यामुळे अनेक अतिरिक्त शिक्षक मानसिक व आर्थिक अडचणीत होते. या गंभीर स्थितीकडे लक्ष वेधून महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक संघटनेचे अध्यक्ष तानाजी कांबळे यांनी शासन शिक्षण संचालक कार्यालय तसेच मनपा प्रशासनासमोर ठोसपणे पाठपुरावा केला. त्यांच्या संघटित प्रयत्नामुळे आणि सातत्य पूर्ण संघर्षामुळे अखेर अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसपासून समायोजन प्रक्रिया राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तीन महिन्यापासून थांबवलेले वेतनही सुरू होणार. या पाठपुराव्यामुळे पालिका शाळांमध्ये रिक्त असलेल्या पदावर सातशेहून अधिक अतिरिक्त शिक्षकांचे तात्पुरते समायोजन करण्याचा प्रक्रियेस सुरुवात झाली आहे. यामुळे वेतन थांबलेल्या शिक्षकांचे वेतन नियमित करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. ह्या समायोजनाचे शिक्षण शिक्षक हक्क मिळवण्यासाठी सदैव सज्ज राहावे. साबळे. महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक संघटना नेहमीच शिक्षकांच्या प्रश्नांना प्राधान्य देऊन शासनाकडे ठोस कारवाईसाठी प्रयत्नशील राहील आहे. याही लढ्यात संघटनेने तातडीने विविध यंत्रणांशी समन्वय साधून शिक्षकांचे हित जपले. या विजयाच्या पार्श्वभूमीवर शिक्षक वर्गाने संघटित राहून आपले हक्क मिळवण्यासाठी सदैव सज्ज राहावे, असे उपसंचालक कार्यालयाच्या पातळीवर विशेष नियोजन करण्यात आले आहे. या समायोजनामुळे शिक्षकांच्या दीर्घकाळ प्रलंबित मागण्यांना न्याय मिळाला आहे. पुरोगामी शिक्षक संघटनेच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला मिळालेले मोठे यश आहे. संघटनेचे पश्चिम विभाग अध्यक्ष नामदेव साबळे यांनी म्हटले आहे की हा निर्णय म्हणजे फक्त समायोजन नव्हे तर शिक्षकांच्या संघर्षाला मिळालेला न्याय आहे. अनेक शिक्षकांच्या घरचे आर्थिक चक्र थांबलेले होते आणि या निर्णयामुळे त्यांना मानसिक आधार व आर्थिक पाठबळ मिळणार आहे. हा विजय सर्व शिक्षक बांधवाचा आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. सरकारच्या नव्या आदेशामुळे महाराष्ट्रातील या सात हजार शिक्षकांच्या नोकऱ्या धोक्यात. महाराष्ट्रातील शिक्षकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील तब्बल सात हजार शिक्षकांच्या नोकऱ्या धोक्यात आल्या आहेत. खरं तर एकीकडे राज्यातील बहुसंख्य शाळांमधील पटसंख्या कमी होत असल्याने चिंता व्यक्त केली जात आहे आणि शिक्षक अतिरिक्त होण्याची भीती व्यक्त होत आहे, तर दुसरीकडे आता राज्य शासनाच्या एका नव्या आदेशाने आणखीन हजारो शिक्षक अतिरिक्त होणार आहेत. महाराष्ट्र राज्य शासनाच्या कला शिक्षण मंडळाच्या एका नव्या आदेशानंतर तब राज्यातील तब्बल सात हजार कला शिक्षकांच्या नोकऱ्या जाणार असल्याचे बोलले जात आहे. काय आहे नवा आदेश? कला शिक्षण मंडळाने पाचशे विद्यार्थ्यांना मागे एक कला शिक्षक असावा असा एक नवीन आदेश काढलेला आहे. एकीकडे मराठी शाळांमधील विद्यार्थ्यांची पटसंख्या गेल्या काही वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात कमी झाली आहे.
रा- हे त्यामुळे राज्यातील बऱ्याच शाळा बंद झालेल्या आहेत. अशातच आता पाचशे विद्यार्थ्यांमध्ये एक कला शिक्षक हा नवा नियम, यामुळे पाचशेपेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळेतील कला शिक्षकांची नोकरी धोक्यात आली आहे. यामुळे आता ह्या निर्णयानंतर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी संघटनाकडून काय भूमिका घेतली जाते हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार राहणार आहे. तसेच ह्या निर्णयानंतर संबंधित कला शिक्षकाच्या नोकऱ्यावर गणतंत्र येणार हा हे सुद्धा पाहणे विशेष खास राहील. नवा आदेश नवीन शैक्षणिक धोरणाच्या विरोधात. महाराष्ट्र केंद्राच्या धर्तीवर नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी सुरू आहे. नवीन शैक्षणिक धोरण हे सृजनशीलतेच्या म्हणजेच शिक्षणाचा आग्रह धरणारे आहे धोरण आहे. पण राज्य सरकारच्या कला शिक्षण मंडळाने जो निर्णय घेतला आहे तो पूर्णपणे या धोरणाच्या विरोधात आहे. विद्यार्थ्यांच्या सृज सृजनशीलतेचा विकास करायला असेल तर त्यांना मैदानी खेळासोबतच आणि इतर क्रीडा उपक्रमासोबत चित्रकला, हस्तकला आणि दृश्यकला हे विषयसुद्धा शिकवणे आवश्यक आहे. आता हे विषय इतके सोपे नाही की पाचशे विद्यार्थ्यांना एक शिक्षक म्हणून शिकवू शकेल. यासाठी वैयक्तिक मार्गदर्शनाची आवश्यकता असते. मात्र राज्य सरकारने आता पाचशे विद्यार्थ्यांमागे एक कला शिक्षक नेमायचा असा आदेश काढलेला आहे. साहजिकच यामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भवितव्य आणि त्यांच्या सृजनशीलतेचा विकास याला मोठा धक्का पोहोचणार आहे. यामुळे संबंधित कला शिक्षकांच्या नोकऱ्या देखील धोक्यात आल्या आहेत. पुढील प्रश्न, कला शिक्षण मंडळाच्या निर्णयामुळे किती शिक्षकांच्या नोकऱ्या धोक्यात येतील? नवीन शैक्षणिक धोरण नेमके कोणत्या प्रकारच्या शिक्षणावर भर देते? शिक्षकांच्या नोकऱ्या धोक्यात येण्याची आणखीन कोणती कारणे आहेत? राज्यात किती शाळा कमी पटसंख्येमुळे बंद होण्याच्या मार्गावर आहेत? हे प्रश्न निर्माण झालेले आहे.